नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. खरं तर या संपूर्ण प्रकरणात जे प्रकरण आता अख्ख्या MAHARASHTRAत गाजतंय ते म्हणजे बीड शहरातील खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये मुलीचा झालेला लैंगिक छळ आणि या प्रकरणात जे आरोपी म्हणून ज्यांची नावं आता समोर येत आहेत ते म्हणजे प्रशांत Khatokar आणि vijay pawar. हे दोघंही आता फरार आहेत आणि हे लंपट शिक्षक कुणाच्या राजकीय पाठबळावर एवढं सगळं कटकारस्थान करतायत याचं नाव आता पुढे येण्याची जवळपास भूमिका या ठिकाणी दिसते. खरं तर या प्रकरणात या दोघांनाही ज्याचा राजकीय पाठबळ आहे त्या व्यक्तीचं नाव आता प्रत्यक्ष समोर येत असल्याचं दिसतंय. खरं तर या बीड शहरात जे प्रकरण घडलं या प्रकरणावरनं अख्ख्या MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. जी मुलगी नीटच्या परीक्षेच्या तयारीसाठी त्या ठिकाणी क्लास लावते त्याच मुलीला केबिनमध्ये बोलावून तिला बॅड टच करून तिचे फोटो काढून तिचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी 26 जूनला या संपूर्ण प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात म्हणजेच बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि अख्ख्या MAHARASHTRAत या uma_kiran शैक्षणिक संकुलात घडलेला हा प्रकार समोर आला. आता या प्रकरणातील दोघही जे आरोपी आहेत अर्थात प्रशांत Khatokar आणि vijay pawar हे सध्या फरारी आहेत, पण यांना फरार करण्यामागं कुणाचा हात आहे, हे फरार होण्यापूर्वी आधी कुणा कुणाला भेटले होते, यांचे कुणाशी राजकीय नेत्यांची लागेबांधे आहेत आणि यांचा आका कोण, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी आता तुमच्या समोर देणार आहे. अर्थात त्यासाठी लाईव्हच आहे. लंपट Khatokar Pawar फरार, यांचा आका शोधून काढा, मुलींनो तक्रारीसाठी पुढे या. खरं तर 26 जूनला या प्रकरणी रात्री उशिरा बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण MAHARASHTRAत या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. हा vijay pawar ज्यानं इतकी कोट्यवधींची माया जमवली, वेगवेगळी इंग्लिश स्कूल, खाजगी कोचिंग क्लासेस, uma_kiran शैक्षणिक संकुल, एवढं सगळं अल्पावधीत कसं काय उभं राहिलं, याला कुणाचं राजकीय पाठबळ होतं, हा कोणत्या नेत्यांसोबत उठबस करायचा, याचे लागेबांधे कोणत्या राजकीय नेत्यांची होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या संपूर्ण लाईव्ह मध्ये मिळणार आहे. त्यामुळे लाईव्ह शेवटपर्यंत आपण पाहायचंय. कालच्या लाईव्ह मध्ये अनेक जणांनी प्रश्न विचारले की यांचा आका कोण शोधून काढा, जसं वाल्मिक कराड प्रकरणामध्ये यांचा आका कोण शोधून काढण्यासाठी सगळी प्रसारमाध्यमं प्रयत्न करत होती आणि ती शेवटी समोर आली. अगदी या प्रकरणात देखील या संपूर्ण प्रकरणात एक गंभीर आरोप पहिल्यांदाच झालेला आहे, तो मी तुमच्या समोर आणणार आहे. बीड शहराचे आमदार संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत, त्यांच्या भावानंच आता त्यांच्यावर एक गंभीर आरोप केला आहे. हा जो उमा किरण शैक्षणिक संकुलाचा संचालक आहे विजय पवार, हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा गंभीर आरोप या ठिकाणी संदीप क्षीरसागर यांचे भाऊ तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बीडचे शहराध्यक्ष योगेश पवार यांनी केलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ज्या दिवशी हा गुन्हा दाखल झाला त्या रात्री हे दोघे जण या ठिकाणी भेटायला गेले होते ते आमदाराच्या घरी आणि त्याला भेटल्यानंतर हा सगळा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्याचं देखील यांनी स्पष्ट केलं आहे. इतकंच नव्हे, यांचे कुठे कुठे फोन कॉल झालेले आहेत, कुठून दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, या सगळ्या प्रकरणाची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता या प्रकरणात पुढे आली पाहिजेत असं देखील योगेश पवार यांनी म्हटलेलं आहे. विजय पवार हा शिक्षण क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. लहान मोठ्या क्लासेसला हा अजिबात थारा देत नव्हता, त्याचीच मोनोपोली सगळीकडे या ठिकाणी चालत होती. तो दबाव तंत्र वापरायचा. अनेक जमीन घोटाळ्यांमध्ये देखील या विजय पवारचं नाव सामील आहे आणि त्यानं त्यातून कोट्यवधींची माया जमवल्याचं देखील योगेश पवार यांनी म्हटलेलं आहे. यातून राजकारण आता खरं म्हणजे सुरू झालेलं आहे. संदीप क्षीरसागर वर्सेस योगेश क्षीरसागर आणि या ठिकाणी योगेश क्षीरसागर यांनी हा जो विजय पवार आहे संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. खरं तर हे प्रकरण घडल्यानंतर अख्ख्या MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. एकतर काल परवापासूनच या विजय पवारचे फोटो संदीप क्षीरसागर यांच्यासोबत व्हायरल होत होते. शिवाय शरद पवार एका फोटोमध्ये आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे खासदार हे देखील एका फोटोमध्ये आहेत. यामध्ये विजय पवार त्या ठिकाणी दिसतोय. या विजय पवारनी केलेले सगळे उद्योग कारनामे मी आता तुमच्यासमोर मांडणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हा संदीप क्षीरसागर याचा राईट हँड असल्याचा गंभीर आरोप या ठिकाणी योगेश पवार, संदीप क्षीरसागर यांचे बंधू यांनी केलेला आहे. खरं तर शहरातील उमा किरण शैक्षणिक संकुल अल्पावधीत ही संस्था नावारूपाला आली. 5000 विद्यार्थी या क्लासमध्ये या ठिकाणी शिक्षण घेतात. खरं तर एका 11वीच्या विद्यार्थिनीच्या या तक्रारीतून हा प्रकार समोर आला. एप्रिल 2024 ला या मुलीनं या ठिकाणी अभ्यासिका जॉईन केली. त्यानंतर तिनं जून 2024 पासून, जुलै 2024 पासून आपल्याला कशा पद्धतीनं या ठिकाणी लैंगिक, शारीरिक, मानसिक त्रास दिला जात होता याची तक्रार तिनं नोंदवली. खरं तर या मुलीला असह्य झालं होतं. तिने या बाबतीत पहिल्यांदा प्रशांत Khatokar यानं जो काही तिचा छळ केला ते सांगण्यासाठी जेव्हा ती या विजय पवारकडे गेली तेव्हा या विजय पवारनं देखील तेच केलं जे प्रशांत खाटोकरनी केलं होतं. त्यानं देखील बॅट टच करायला सुरुवात केली, केबिनमध्ये तिला बोलवायचा, एकटं कोण एकटं दुकटं त्या ठिकाणी तिला बोलावून त्या ठिकाणी दुसऱ्या क्लासमध्ये कुणी नाही हे पाहून कपडे काढायला लावायचा आणि अक्षरशः फोटो काढायचा. असे सगळे प्रकार घडल्यानंतर तिने तिच्या एका मैत्रिणीला देखील हा सगळी घटना सांगितली, पण त्या मैत्रिणीनं देखील हे आपले शिक्षक आहेत, सर आहेत, यांचा रिस्पेक्ट करायचा असं उत्तर दिलं होतं. आता मात्र असह्य झालं या मुलीला. शेवटी ही मुलगी घरामध्ये एक नवीन माहिती समोर आलेली आहे, 15 दिवस जेवली नाही, तिच्या डोक्यात सतत तोच टेन्शनचा भाग होता. आता हे सगळं ज्यावेळी घडत होतं त्याच वेळी तिच्या आईनं तिला विश्वासात घेऊन या संपूर्ण प्रकरणाची माहिती विचारायला सुरुवात केली आणि मग मात्र तिला हे कळालं की आपली मुलगी का जेवत नाहीये, रात्री अपरात्री अचानक दचकून का जागी होतीये. तेव्हा मात्र आईनं विश्वासात घेतलं आणि तिनं घडलेला सगळा प्रकार सांगितला. 30 जुलै 2024 ते 25 मे 2025 या कालावधीत प्रशांत Khatokar आणि विजय पवार या दोन लंपट शिक्षकांनी या पीडितेला क्लास संपल्यानंतर केबिनमध्ये बोलावून जबरदस्तीनं तिच्याशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप तिनं या ठिकाणी नोंदवलेला आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणात अभ्यास करताना माझी मुलगी तणावाखाली का येते याचा जाब विचारण्यासाठी जेव्हा आई वडील या विजय पवारकडे गेले होते तेव्हा विजय पवारनं उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. एकंदरीत गुरुवारी रात्री म्हणजे 26 जूनला या संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये या दोघांविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या आत्ताच्या बीडच्या संपूर्ण प्रकरणाबाबतीत जर विचार केला तर आज विविध संघटनांनी बीडमध्ये शैक्षणिक बंद पुकारलेला आहे. कारण अनेक पालकांच्या मुलं या सगळ्या कोचिंग क्लासेसमध्ये शिकत असतात. अशा वेळी विविध शाळा, कोचिंग क्लासेस देखील या शैक्षणिक बंदमध्ये सहभागी झाल्याची माहिती आता समोर आली आहे. खरं तर नातेवाईकांना देखील आता या दोन्ही फरार झालेल्या विजय पवार आणि तो प्रशांत Khatokar यांच्या नातेवाईकांना देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. काल रात्री, दिवसभर त्यांना पोलीस ठाण्यात बसवण्यात आलं होतं. त्यांची कसून चौकशी देखील या प्रकरणी झालेली आहे. या प्रकरणात तपास करत असलेले शिवाजीनगरचे बीडचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांच्या शोधासाठी आता 3 पोलीस पथकं, 3 विशेष पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत आणि क्लासेस जवळ आता मोठा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. खरं तर या आताच्या संपूर्ण प्रकरणाचा विचार जर केला तर हे दोन्ही आरोपी फरार होण्याआधी एका व्यक्तीच्या वाढदिवसाला देखील जाऊन आले. त्या ठिकाणी त्यांनी हजेरी देखील लावली.
आणि मग हे दोन्ही पट्टे फरार झाले. खरं तर रात्रभर 100 पोलिसांचा फौजफाटा त्यांचा तपास घेत होता, पण फरार होण्यापूर्वी हे कुठे होते तर कुठल्या तरी एका व्यक्तीच्या हॅपी बर्थडे साठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्याचा केक कापत होते. या प्रकारानंतर आता खरं तर याच्यात वेगवेगळे खुलासे देखील आता समोर येऊ लागलेले आहेत. एक तर uma_kiran संकुल आणि प्राध्यापक विजय पवार जो संचालक होता आहे ज्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचा, त्याच्या बाहेर देखील आता तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची जी माहिती आहे त्या माहितीनुसार जर आता आपण विचार केला तर या घटनेमध्ये एकंदरीत बीड शहरात आता घटनेनंतर संतापाची लाट उसळलेली आहे. पालक असतील, सामाजिक संघटना असतील, शैक्षणिक संघटना असतील, आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या आरोपींना कोणत्याही परिस्थितीत तात्काळ अटक करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. ही घटना उघडकीस येताच बीडकरांच्या तर म्हणतो ना आपण की पायाची आग मस्तकात गेली आणि या नराधमांनी अजून किती विद्यार्थिनींसोबत असं कृत्य केलेलं आहे याची कसून चौकशी करण्याची मागणी देखील आता त्यांच्याकडनं होतीये. खरं तर काल जेव्हा ही घटना बाहेर आली तेव्हा संतप्त जमावानं, नागरिकांनी, पालकांनी या uma_kiran शैक्षणिक संकुलात घेराव घातला, जोरदार घोषणाबाजी देखील केली. इतकंच नव्हे तर त्या प्राध्यापक विजय पवारला चपलेचा हार घाला, त्याचं तोंड काळं करा आणि गाढवावर बसून त्याची धिंड काढा असं देखील या ठिकाणी म्हटलं गेलं. या संपूर्ण प्रकरणात आता महिला आयोगानं देखील याची गंभीर दखल घेतलेली आहे. हे शैक्षणिक संकुल आता सील करण्यात आलंय, याची इमारती त्याला टाळं ठोकण्यात आलेलं आहे. सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांच्या हाती लागलेला आहे, त्याचा सीसीटीव्हीचा DVR देखील पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि इतर विद्यार्थिनींच्या ज्या काही तक्रारी असतील त्या नोंद करून घेण्याच्या सूचना देखील महिला आयोगानं या ठिकाणी दिलेल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणात खरं तर हा विजय पवार कुणासोबत उठबस करतो, कुणाच्या नेत्याशी याचे राजकीय लागेबांधे आहेत, हे सगळं आता शोधून काढण्याचं, ही सगळी पाळंमुळं खणून काढण्याची जबाबदारी आता पोलिसांची आहे. या विजय पवारनं एवढी माया जमवली कशी हा पहिला प्रश्न येतो. कोट्यवधी रुपयांची माया अगदी अल्पावधीत कशी काय जमवली? याचे बीड शहराबाहेर तालुके आणि जिल्ह्यामध्ये अनेक कोचिंग क्लासेस आहेत, त्यांनी एक कोचिंग क्लासेसचं जाळं विणलेलं आहे. विजय पवार हा 4 विषयांसाठी, म्हणजे 4 विषय शिकवायचे असतील तर वन टाइम तुम्ही फी भरलीत तर 72,000 रुपये मोजत होता. त्याच्या कोचिंग क्लासेसमध्ये सुमारे 5,000 विद्यार्थी या ठिकाणी शिकत होते. वर्षाकाठी एकट्या बीडमध्ये हा पठ्ठ्या तब्बल 36 कोटी रुपये कमवत होता फीच्या माध्यमातून. खरं तर बार्शी रोडवर याचं ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल नावाचं इंग्लिश स्कूल आहे. बीड शहरात सर्वेश्वर मंदिर परिसर, आशा टॉकीज परिसर आणि uma_kiran संकुलात देखील याचे कोचिंग क्लासेस सुरू आहेत. एकतर बीड शहरात याची एकट्याचीच मोनोपॉली सुरू होती का तर आता अर्थातच योगेश पवार म्हणतात त्यानुसार संदीप क्षीरसागर जे आहेत त्या संदीप क्षीरसागर यांच्याच या सगळ्या प्रकरणाचा काय म्हणतो आपण त्याला की या संदीप क्षीरसागरच्या जवळचा असलेला, त्यामुळं याचं त्या ठिकाणी निश्चितपणे फावलं गेलं. अनेक शिक्षकांना त्यांना वेठ बिगारासारखं राबवून घेतलं. शिवाय शहरातील एखादा क्लास चालक स्वतःचा क्लास जर वेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी थाटला त्यानं तर त्याला देखील एन केन प्रकारे त्रास देऊन बळजबरीनं त्याच्यासोबत पार्टनरशिप करण्याचं देखील काम या क्लास चालकानं केल्याचं समोर येत आहे. ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आणि uma_kiran शैक्षणिक संकुल या uma_kiran शैक्षणिक संकुलाचा हा संचालक आहे विजय पवार आणि हा एका मोठ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून देखील काम करत होता. अनेक राजकीय सभांचं नियोजन देखील याच्याकडे असायचं अशी माहिती समोर येते आहे. प्रशासनातील अधिकारी कर्मचारी याच्यावर धाक निर्माण करून त्यांना भीती दाखवून हा अनेक कामं त्यांच्याकडनं करून घ्यायचा अशी माहिती देखील समोर येते. आता uma_kiran शैक्षणिक संकुलाचा सीसीटीव्हीचा डीव्हीआर पोलिसांनी जप्त केला आहे. सीसीटीव्हीच्या डीव्हीआर मध्ये नेमकं काय काय फुटेज आहे याची तपासणी आता केल्यानंतरच कळून येणार आहे की या दोघांनी, या नराधमांनी, या लंपट शिक्षकांनी, या लिंगपिसाट शिक्षकांनी नेमके काय काय उद्योग केलेले आहेत. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा देखील केलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये पोलिसांची विविध पथकं देखील यांच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. खरं तर हा विजय पवार आमदार संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्ती असं आहे असं म्हटलं गेलं, पण योगेश क्षीरसागर जे त्यांचे बंधू आहेत यांनी तर स्पष्टपणे हा विजय पवार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा हा कार्यकर्ता असल्याचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर मुळात आता या संदीप क्षीरसागर यांनी देखील आता पुढे येऊन खरं म्हणजे या ठिकाणी आपलं स्टेटमेंट देणं अत्यंत गरजेचं आहे की नेमकं हे काय घडलंय आणि कशा पद्धतीनं चाललेलं आहे. कारण या प्रकरणात जी सगळी नवनवीन माहिती आता समोर येते आहे या माहितीनुसार संदीप क्षीरसागर यांनी विजय पवार याच्याशी काय आपले कनेक्शन आहे का हे समोर आणलं पाहिजे. कारण की त्यांच्या भावानं योगेश क्षीरसागर यांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपानुसार हे रात्री आमदाराच्या घरी गेले होते, यांच्यात काय फोन कॉल झालेत, सीडीआर यांचे एकमेकांचे तपासले गेले पाहिजेत असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. विविध जमीन खरेदी प्रकरणात देखील या विजय पवारचा हात असल्याचा आरोप योगेश क्षीरसागर यांनी केलेला आहे. त्यामुळं आता या प्रकरणात नेमकं काय पुढे होणार आहे, हा जो लंपट Khatokar आणि पवार आहे हे दोघं कधी अटक होतील, या दोघांच्या आतापर्यंतच्या सगळ्या कारवायाचा किंवा कारनाम्यांचा विचार केला तर या दोघांनी आतापर्यंत अशा किती मुलींना त्रास दिलेला आहे, त्यांचा लैंगिक छळ केलेला आहे, त्यांचं मानसिक शारीरिक शोषण केलेलं आहे, या सगळ्यांची उत्तरं आता यांच्याकडे मिळाली पाहिजेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत या आरोपींना अटक होणं गरजेचं असल्याचं आता म्हटलं जात आहे. खरं तर हे जे दोघे आहेत यांचा आका कोण हे आणखी क्लिअर होईलच, पण महत्वाचं म्हणजे मुलींनी देखील आता यांच्याविषयी तक्रारी द्यायला पुढे यायला पाहिजे. पालकांना बिनदिक्कतपणे न घाबरता धाडसानं आपल्याला जर खरंच कोणी त्रास दिला असेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे, बोलतं व्हायला पाहिजे. कारण या नराधमांच्या नांग्या ठेचण्यासाठी, यांच्या विरोधात स्ट्रॉंग ॲक्शन घेण्यासाठी ज्या मुलींना यांनी याआधी त्रास दिला असेल त्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. स्वतः महिला राज्य आयोगानं, राज्य महिला आयोगानं देखील या संदर्भामध्ये असं एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे की या सगळ्यांच्या ज्या विद्यार्थिनी आहेत या विद्यार्थिनींना जर कोणी त्रास दिला असेल तर त्यांची देखील तक्रारींच्या नोंदी पोलिसांना घेणं गरजेचं आहे. आता हे सगळं प्रकरण जर आपण पाहिलं तर या प्रकरणात खरं तर सगळ्यात जास्त मानसिकरित्या त्रास कुणाला होत असेल तर तो विद्यार्थिनींना. कारण की एक मुलगी जिने ही तक्रार दिली, एकतर 2024 ते 2025 म्हणजे जवळपास एक वर्ष झालं, या वर्षभरामध्ये तिला जो काही त्रास झाला तो तिने पहिल्यांदा एका शिक्षकाला सांगितला, तोच हा विजय पवार लंपट. पण त्यानंच जर असं म्हटलं की त्यासाठीच त्यांना ठेवलंय मुलींना त्रास देण्यासाठी, तर पुढं काय बोलणार? त्या मुलीची मानसिकता कशी असेल? काल अनेक असे प्रश्न विचारले गेले की एक वर्ष ही मुलगी काय करत होती, मग तिला त्रास होत होता तर वर्षभर तिने का नाही सांगितलं? अहो, तिने ऑलरेडी या संपूर्ण uma_kiran शैक्षणिक संकुलाचे जे मूळ आहेत, सर्वे सर्व आहे जो विजय पवार आहे, त्यालाच सांगितलं की, पण त्यानंच जर तिचा तसाच छळ सुरू केला असेल तर आता या पोरीनी करायचं काय? इतकंच नव्हे, तिनं तर थेट तिच्या मैत्रिणीला सांगितलं होतं, तर मैत्रिणी सुद्धा ते आपले सर आहेत त्यांचा रिस्पेक्ट करायचा असं उत्तर दिल्यानंतर तिची आणखी मानसिकता ढासळली असणार. बरं, पालकांना लगेच हे सांगणार कसं? कारण की पालकांनी पोटाला चिमटा काढून एकतर पैसे भरलेले असतात. आत्ताच आपण ऐकलंय 4 विषयांसाठी 72,000 रुपये घ्यायचा हा पट्ट्या, वर्षाकाठी 36 लाख रुपये, 36 कोटी रुपयांची फी याला मिळत होती. तर अशा वेळी आपण आपल्या पालकांना सांगितलं तर साहजिकच पालकांनी काही कर्ज काढून काही आणखी बचत करून जे पैसे दिले असतील त्याचं काय उद्या शिक्षण माझं बंद होऊ शकतं. उद्या मला नीटची परीक्षा जी द्यायची आहे ती परीक्षा देण्यासाठी मला योग्य त्या ठिकाणी जर अभ्यास करण्याची संधी मिळाली नाही तर मी भविष्यात पुढे जाऊ शकत नाही. यामुळं अशा अनेक मुली असतील ज्यांना त्रास होतोय पण त्या सांगायला धजावत नाहीयेत. त्यामुळं शेवटी जेव्हा आपल्या म्हणतो ना भावनांचा बांध फुटतो, त्यावेळी जेव्हा असह्य होतं तेव्हा त्या मुलीच्या वर्तनामध्ये दिसून आलंच की 15 दिवस ती जेवली नाही, रात्री दचकून उठायची. त्यावेळी जेव्हा आई वडिलांनी या संदर्भामध्ये तिला विश्वासात घेऊन तिची माहिती काढली, जेव्हा तिनं हे सगळं उघड केलं तेव्हा हे समोर आलंय. त्यामुळं महत्वाचं म्हणजे अशा गोष्टी जेव्हा तुम्हाला आपल्या जवळच्यांना सांगाव्याशा वाटतात त्यावेळी साहजिकच वेळ जातो, कारण एकतर आधीच दडपण असतं अभ्यासाचं, त्यात पालकांनी अभ्यासासाठी किंवा क्लाससाठी जी काही आर्थिक मदत केलेली असते, आर्थिकरित्या त्यांनी भार सुचलेला असतो, त्या आर्थिक ओझ्याचं, आणि तिसरं बंधन म्हणजे समाजाचं. कारण की आपण जर अशी तक्रार दिली आणि जर या बाबतीत आपल्याला भविष्यात काही त्रास झाला तर करायचं काय? त्यामुळं अशा तक्रारी साहजिकच आहेत, जरा उशिरानं दाखल होतात. त्यामुळं कमेंट्स करणाऱ्यांनी देखील हा पहिल्यांदा विचार करायला पाहिजे की अरे त्या जागी आपली मुलगी ठेवून बघा ना, जर त्या जागी आपली मुलगी असेल आणि आपली मुलगी जर ती ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून स्वतः सहन करत असेल या गोष्टी, तर तिच्याकडे सोशिकता आहे. पण जेव्हा या सहन करण्याच्या पलीकडे गोष्टी निघून जातात तेव्हा मात्र तुमच्याकडे पर्याय उरत नसतो. पण तरी देखील माझं आवाहन आहे की मुलींनो घाबरू नका, आपल्या पालकांशी बोला, तक्रारी काय असतील तुमच्या तर त्या बिनधास्त पुढे येऊन सांगा. मी तर केवळ बीडबद्दल नाही बोलत आहे, आता MAHARASHTRAतल्या प्रत्येक खाजगी कोचिंग क्लासेस, शाळा, कॉलेजेस यामध्ये ज्या विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत त्यांना जर कोणी असा बॅड टच करत असेल, असं लैंगिक छळ करत असेल, असं मानसिक शारीरिक त्रास देत असेल तर बिनदिक्कतपणे पुढे या, आपल्या पालकांशी बोला, त्यांना विश्वासानं सांगा, मनातल्या मनात कुढू नका. उद्या काहीतरी भविष्यात बरं वाईट होण्यापेक्षा आधीच जर या तुम्ही तक्रारी सांगितल्यात तर पालक जागरूक होतील, पोलीस यामध्ये हस्तक्षेप करतील आणि ज्यांनी हे काही उद्योग केलेले आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणात आता खरं म्हणजे मुलींनी पुढे यायला पाहिजे, तक्रारी असतील तर त्यांनी 100% सांगितल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, या क्लासेसमध्ये जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी म्हणजे मुलं जे शिकत असतात त्यांना देखील माझं आवाहन आहे की आपल्या क्लासमध्ये एखाद्या मुलीला जर कोणी अशा वाईट नजरेनं पाहत असेल, जर कोणी अशा पद्धतीनं तिचं शोषण करत असेल, तिला त्रास देत असेल, तर तुम्ही सुद्धा पुढं होऊन एक क्लासमेट म्हणून, एक तिचा भाऊ म्हणून, एका स्त्रीचा संरक्षक पुरुष म्हणून तुम्ही पुढे यायला पाहिजे आणि अशा गोष्टींना वेळीच उघड केलं पाहिजे. पण आपल्याला काय करायचंय त्यांचं ते बघून घेतील, ही जी काही भूमिका आहे ना, या बाबतीतच आपण खरं म्हणजे फसलेलो आहोत. समाजात एकमेकांना समाजासाठी मदत करायची असते. या ठिकाणी <coughs> आपल्यासोबत आपल्या क्लासमेट, आपले बॅचमेट, आपल्यासोबत मित्रमैत्रिणी ज्या आहेत त्यांच्याशी खरं म्हणजे आपण व्यक्त व्हायला पाहिजे. आणि जो कोणी अशा पद्धतीनं त्रास देत असेल त्याला कोणत्याही परिस्थितीत वेळीच सावध केलं पाहिजे. जर आपल्याला समोरून तशा पद्धतीनं उडवाउडवीची उत्तरं मिळत असतील तर निश्चितपणे पोलीस आहेत, आणखी बाकीच्या यंत्रणा आहेत, त्यांच्याकडे आपण तक्रार करू शकतो. पण या सगळ्या प्रकरणाचा विचार केला, या ठिकाणी या मुलीनं वर्षभरानंतर का तक्रार दिली, तिची मानसिकता पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे. आणि आता जर तिने तक्रार दिली असेल तर तिला पाठिंबा द्यायला पाहिजे, तिच्या मागं संपूर्ण MAHARASHTRA च्या जनतेनं उभं राहिलं पाहिजे. खरं तर प्रसारमाध्यमांच्या भूमिकेतून पाहिलं तर आता या प्रकरणात जी जी गोष्ट काही येईल, टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून शेवटपर्यंत या प्रकरणाला धसाच लावण्यासाठी प्रयत्न केले जातील. मग तो Khatokar असो नाहीतर तो पवार असो, त्याचा कोणी आका असो, काही घेणं नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी या दोघांना हे असले अश्लील कृत्य करण्यासाठी यांना पाठबळ दिलेलं आहे, यांना फरार होण्यासाठी यांना मदत केलेली आहे, या सगळ्यांची नावं पुढे आली पाहिजेत आणि या सगळ्यांना अटक व्हायला पाहिजे, त्यांची कसून चौकशी व्हायला पाहिजे. कारण की असे प्रकार पुन्हा इतरत्र कुठे घडता कामा नयेत. एकतर आधीच बीडमधलं संतोष देशमुख प्रकरण इतकं मोठं सेन्सिटिव्ह प्रकरण, त्याची आता सुनावणी सुरू आहे आणि दुसरीकडे याच बीड शहरात हे आता जर अशा पद्धतीनं प्रकरण पुढे येत असतील तर नेमकं या बीड जिल्ह्याकडं खरंच एक सेन्सिटिव्ह डिस्ट्रिक्ट म्हणून पालकमंत्री स्वतः अजितदादा आहेत, त्यांनी याकडे स्वतः जातीनं लक्ष घातलं पाहिजे आणि या प्रकरणाची सगळी पाळमुळं खणून काढली पाहिजे. कारण की या विजय पवारचे फोटो अनेक नेत्यांसोबत आहेत, आता फोटो असू शकतात ना, असू शकतात, पण नुसते फोटो असणं आणि फोटोच्या पलीकडे एकमेकांशी लागेबांधे असणं हे तपासून काढणं गरजेचं आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणं पोलिसांना गरजेचं आहे. पालकांनी देखील आता हा विषय लावून धरलाय तर तो उचलून धरावा, कारण त्या जागी जर आपली मुलगी असते आणि तिला जर असा कोणी त्रास दिला असता तर आपण देखील पेटून उठलो असतो. आता खरं म्हणजे तिच्या आईवडिलांची मानसिकता आपण पाहायला पाहिजे, त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आज खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेण्यात आला आहे. अनेक शिक्षण संघटनांनी, सामाजिक संघटनांनी सहभागी होऊन एक शैक्षणिक बंद बीडमध्ये पुकारलेला आहे. त्या दृष्टीने जी पावलं उचलली जात आहेत ती देखील अत्यंत महत्त्वाची आहेत.
खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता राज्य महिला आयोगानं देखील लक्ष घातलेलं आहे, त्यामुळे आणखी ही स्ट्रॉंग भूमिका खरं म्हणजे घेण्यासारखी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा हे जे दोन लंपट शिक्षक जे फरार आहेत त्यांना शोधून काढणं गरजेचं आहे आणि यांना शोधून काढल्यानंतर त्यांनी हे उद्योग याच्या आधी कधी केलेत का, एवढी माया यांच्याकडे कशी जमा झाली, अल्पावधीतच कोट्यवधी रुपये यांच्याकडे कसे काय गोळा झाले, एवढी शैक्षणिक संकुलं कोचिंग क्लासेस कसे काय उभे राहिले, जमीन घोटाळ्यामध्ये जमीन खरेदी प्रकरणात याचा काय प्रकार आहे, संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांना म्हटलं जातं, मग संदीप क्षीरसागर आणि या विजय पवारचा काही संबंध आहे का, ज्याप्रमाणे योगेश क्षीरसागर यांनी आपल्या बंधूंवर हा जो विजय पवार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप केलेला आहे, ते नेमकं काय आहे हे सगळं शोधून काढलं गेलं पाहिजे, तर आणि तरच या प्रकरणाची उत्तरं मिळू शकतात. थोडक्यात मला अगदी एवढंच म्हणायचंय, यांचा आका कोण हे पहिल्यांदा शोधून काढलं पाहिजे आणि मुलींनी बिनदिक्कतपणे न घाबरता तक्रारी देण्यासाठी पुढे यायला पाहिजे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.